मराठी दिनाबद्दल काय बोलशील?
नमस्कार, मी वसुंधरा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मी प्रियदर्शिनी स्कूलची विद्यार्थी. आज 27 फेब्रुवारी मराठी दिवस आपण साजरा करतो. खूप छान वाटलं आम्हाला.
इथं कीर्तनकार पण आपल्या बरोबर आहेत. त्यांनी कीर्तन सेवा या ठिकाणी केलेली आहे. काय बोलाल? तुमचं नाव सांगा आणि कीर्तन सेवा तुम्ही पहिल्यांदा केलेली, ते पण माऊलीच्या दारामध्ये, काय वाटतं? इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी असून देखील तुम्ही मराठीमध्ये केले, काय वाटतं?
तर माझं नाव सत्यजित शितोळे. मी इयत्ता नववीमध्ये english medium मध्ये शिकतो, प्रियदर्शन english स्कूल. तर मी जो आज अभ्यासाशी म्हणजे जो रिलेटेड जो अभंग घेतला आज, त्याचं कारण म्हणजे मला सगळ्या शिक्षकांनी प्रोत्साहित केलं, तू करू शकतो, त्यामुळे मी आज इथं उभा राहिलो आणि ही माऊलींच्या दरबारात जे मला सेवा करायचा संधी भेटली, माझं सौभाग्य की मला एवढी मोठी संधी भेटली आणि त्याचा मी सगळ्यांसाठी आभारी आहे की मला ही संधी दिली.
मराठी दिनानिमित्त यांना इथं माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या या ठिकाणी कीर्तन करण्याची सेवा मिळाली. साक्षात विठ्ठल रुक्मिणी आपल्या बरोबर इथे उभे आहेत. कीर्तन पूर्ण असताना ते उभे होते, तर काय वाटतं तुम्हाला? विठ्ठल काय वाटतं आपल्याला की या ठिकाणी?
आज.